तर रामराम मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर marathi. जर मित्रांनो तुम्हाला आठवत असेल तर काही दिवसांआधी मी तुमच्यासोबत एक ह्या ठिकाणी व्हिडिओ शेअर केलेला होता. ह्या ठिकाणी 7 दिवसाआधी हा व्हिडिओ मी तुमच्यासमोर शेअर केलेला होता एका SME IPOबद्दल, ज्याच्यामध्ये एका इन्फ्रास्ट्रक्चर कंपनीबद्दल मी ॲनालिसिस केली होती आणि तुम्हाला हे देखील सांगितलं होतं की ह्याचे जे काही लिस्टिंग गेन्स आहेत ते आपल्याला जबरदस्त ह्या ठिकाणी मिळू शकतात. सो डेफिनेटली मित्रांनो हा जो काय IPO होता त्याचं नाव होतं गणेश इन्फ्रास्ट्रक्चर. आता मित्रांनो ह्या कंपनीचं जे काही ग्रे मार्केट प्राईस आहे ते सध्या खूप जास्त ह्या ठिकाणी वाढलेलं आहे आणि त्यामुळे ही कंपनी एक चांगली लिस्टिंग देईल अशी ह्या ठिकाणी जी काही अपेक्षा आहे ती ह्या ठिकाणी वाढलेली आहे. जर तुम्ही मित्रांनो पाहिलं तर ही कंपनी कोणती होती, ही कंपनी होती मित्रांनो गणेश इन्फ्रास्ट्रक्चर. ओके, ह्याचं ग्रे मार्केट प्राईस तुम्ही ह्या ठिकाणी बघू शकता. आता सध्या जे ग्रे मार्केट प्राईस आहे ते 42% जाऊन पोहोचलेलं आहे. म्हणजे लिस्टिंग झाल्यानंतर आपल्याला एक 40 ते 50% रिटर्न्स या ठिकाणी सहज पद्धतीने मिळू शकतात असं मला ह्या ठिकाणी सध्या वाटतं. डेफिनेटली हा एक SME IPO आहे, तुम्हाला इन्व्हेस्टमेंट जी काही करावी लागणार आहे ती फार मोठी इन्व्हेस्टमेंट ह्या ठिकाणी करावी लागणार आहे. जर डेफिनेटली तुमच्याकडे इतके पैसे असतील तर ह्या IPOसाठी तुम्ही बिड करू शकता. पण अगेन मित्रांनो SME IPO फार जास्त रिस्की असतात, त्यामुळे मी काय म्हणतो की ज्या वेळेला हे IPO मित्रांनो मार्केटमध्ये येतात त्यावेळेला 1 ते 2 दिवस तुम्ही पहा की ह्याला कसं सबस्क्रिप्शन होतं आहे, कशा पद्धतीने मित्रांनो ह्याला रिस्पॉन्स मिळतो आहे, कशा पद्धतीने ग्रे मार्केट प्राईस ह्या ठिकाणी वर जात आहे आणि त्यानंतरच तुम्ही ह्यासाठी काय करा, अप्लाय करा. सो चला आज आपण पाहूया की जो काही मित्रांनो जुना IPO होता ज्याबद्दल मी तुम्हाला इन्फॉर्मेशन दिलेली होती त्याचं नाव होतं एन्व्हिरो इन्फ्रा इंजिनिअरिंग. आता मित्रांनो काल म्हणजे एक साधारणतः फ्रायडेच्या दिवशी, सॉरी काल नाही, फ्रायडेच्या दिवशी 29 नोव्हेंबर रोजी त्याची काय झालेली आहे मित्रांनो फायनली लिस्टिंग ह्या ठिकाणी झालेली आहे. जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं की हा IPO सुद्धा एक उत्तम आपल्याला काय देऊ शकतो ह्या ठिकाणी लिस्टिंग गेन्स देऊ शकतो. आणि लिस्टिंग झाल्या झाल्याबरोबर मित्रांनो माझ्या मते जी काही ह्याची प्राईज होती ती साधारणतः 148 रुपयांच्या आसपास ह्याची काहीतरी मित्रांनो बिडिंग प्राईज होती. आणि जी काही लिस्टिंग झाली ती लिस्टिंग मित्रांनो कितीची झाली, ओपनिंग प्राईस तुम्ही ह्या ठिकाणी बघू शकता. डायरेक्टली मित्रांनो 220 रुपयांवरती ह्या स्टॉकची काय झाली मित्रांनो ओपनिंग झाली. म्हणजे लिस्टिंग झाल्या झाल्याबरोबर एक साधारणतः 48% रिटर्न मित्रांनो ह्या कंपनीने आपल्याला ह्या ठिकाणी दिलेले आहेत, जे खूपच उत्तम लिस्टिंग गेन्स आहेत. अर्थातच त्यानंतर मित्रांनो प्रॉफिट बुकिंग येताना आपल्याला दिसलेले आहे. पण प्रॉफिट बुकिंग येण्याच्या अगोदर जर ह्याचा तुम्ही हाय बघितलात तर 233 रुपये 70 पैशांचा हाय ह्या मित्रांनो कंपनीने काय केलेला आहे ह्या ठिकाणी केलेला आहे. म्हणजे तुम्ही बघू शकता की पूर्ण दिवसांमध्ये जो काही हाय बनवला त्यामध्ये एक साधारणतः 57% रिटर्न्स मित्रांनो ह्या कंपनीने आपल्याला दिलेले आहेत. तर मित्रांनो जर हा IPO तुम्हाला मिळाला असेल तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा की कोणाकोणाला हा IPO मिळालेला आहे आणि ज्यांनी ज्यांनी प्रॉफिट बुक केलेला आहे त्यांना मी कॉंग्रॅच्युलेशन्स म्हणतो. अर्थातच जास्त जणांना IPO नाही मिळालेला असणार आहे, कारण डेफिनेटली सबस्क्रिप्शन खूप चांगलं ह्या पद्धतीने ह्या IPOसाठी झालेलं होतं. आणि त्याचबरोबर मित्रांनो माझे बरेचसे जे काही क्लायंट आहेत, कारण मी एक जॉबसुद्धा करतो आणि तिथे ॲज अ डीलरचा जॉब मी करतो, तिथे बऱ्याचशाच क्लायंटला मित्रांनो हे IPO नाही मिळाले. म्हणजे आम्ही मला वाटते जवळजवळ 100 ते 150 ह्या ठिकाणी ॲप्लिकेशन दिलेले होते, फक्त मला वाटते 5 ते 10 लोकच असतील ज्यांना हा IPO मित्रांनो ह्या ठिकाणी मिळालेला आहे. ओके, सो चला आता आपण चर्चा करूया मित्रांनो गणेश इन्फ्रावर्ल्डबद्दल, कारण ऑलरेडी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. ओके, जर आपल्याला हा व्हिडिओ मी जो बनवलेला आहे तो तुम्हाला बघायचा असेल तर आपल्या चॅनलवर जो तुम्ही बघू शकता, अद्याप मित्रांनो तो व्हिडिओ अवेलेबल आहे. मी तुम्हाला दाखवतो, ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता नवीन SME IPO हा मी व्हिडिओ ह्या ठिकाणी बनवलेला आहे, 7 दिवसाआधी हा अपलोड केलेला आहे. डिटेल अनालिसिस मी ह्या ठिकाणी केलेलं आहे, पण अजून काही गोष्टी आहेत ज्या मी तुम्हाला ह्या ठिकाणी सांगण्याचा ह्या ठिकाणी प्रयत्न करतो. कारण बघा, ह्याचं जे काही सबस्क्रिप्शन आहे ते सबस्क्रिप्शन ह्या ठिकाणी खूप चांगलं झालेलं आहे, ज्याच्यामुळे ग्रे मार्केट प्राईस ह्या ठिकाणी आपल्याला सध्या खूप जास्त वेगाने वाढताना आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहे. तर मित्रांनो, पहिल्याच दिवशी हा जो IPO आहे मित्रांनो तो 100% ह्या ठिकाणी सबस्क्राईब झालेला आहे. इव्हन मित्र म्हणजे 100%पेक्षा जास्त ह्या ठिकाणी हा सबस्क्राईब झालेला आहे. म्हणजे पहिल्या दिवशी जी काही सबस्क्रिप्शन होती ती ह्याला पूर्ण ह्या ठिकाणी मिळालेली आहे. तो सुद्धा मित्रांनो एक महत्त्वाचं कारण ठरलं की ज्याच्यामुळे IPOची जी काही ग्रे मार्केट प्राईस आहे ती आपल्याला कुठेतरी वाढताना दिसलेली आहे. आता इतर डिटेल्सबद्दल जर मित्रांनो आपण ह्या ठिकाणी चर्चा केली, म्हणजे ज्या काही IPOच्या डिटेल्स आहेत त्यामध्ये आणखी काही गोष्टी होत्या ज्या मागच्या वेळेला राहून गेल्या होत्या, त्या मी तुम्हाला सांगतो. पहिली गोष्ट मित्रांनो ही आहे की ह्याचा जो काही मित्रांनो प्रमोटर होल्डिंग आहे मित्रांनो ती 81.84% आहे. म्हणजे प्रमोटर्सकडे मित्रांनो ह्या कंपनीचा ऑलमोस्ट 81% स्टेक आहे, ज्याच्यामुळे ह्या IPOला एक चांगला ग्रे मार्केट रिस्पॉन्स ह्या ठिकाणी मिळताना आपल्याला दिसत आहे सध्याच्या स्थितीमध्ये. आता आपण विचार करूया आणखीन काही गोष्टींचा ज्या मागच्या वेळेला ह्या ठिकाणी राहून गेल्या होत्या. सो मित्रांनो बघू शकता की पी बद्दल कदाचित मी चर्चा केली होती. हो, अर्थातच पी सुद्धा मित्रांनो ह्याचा रिझनेबल होता, 16.47चा ह्या ठिकाणी फक्त ह्याचा काय होता, पी होता. आणि अर्थातच डेट टू इक्विटी रेशो मात्र 0.16 आहे. ओके, जो डेट टू इक्विटी रेशो असतो मित्रांनो, जरी तो 1 किंवा 1च्या खाली असेल तरीसुद्धा आपण म्हणतो की तो रिझनेबल आहे, पण ह्या ठिकाणी 0.16 ह्या ठिकाणी फक्त डेट टू इक्विटी रेशो आहे, ज्याच्या कारणाने फंडामेंटल्स ह्याचे खूपच जास्त स्ट्रॉंग बनलेले आहेत, व्हॅल्युएशन्स मित्रांनो फेअर बनलेले आहेत आणि मुख्य म्हणजे प्रमोटर्सची 81% होल्डिंग, ज्याच्या कारणाने ह्या IPOला चांगला रिस्पॉन्स मिळताना आपल्याला दिसतोय. सो डेफिनेटली मित्रांनो हे IPO करिता तुम्ही अप्लाय करू शकता, पण थोडीशी रिस्क ॲपिटाईट कॅपॅसिटी ओळखूनच ह्या IPOला हे करा. कारण बघा, बऱ्याच वेळेला असं होतं की ग्रे मार्केट प्राईस तर ह्या ठिकाणी चांगलं दिसतं, पण बऱ्याचशाच वेळेला असं होतं की ग्रे मार्केट प्राईस जरी चांगलं असेल तरीसुद्धा IPOची ओपनिंग ह्या ठिकाणी दमदार होत नाही. ओके, साईडवेजच कुठेतरी ओपनिंग होते. सो ती रिस्क ओळखूनच ह्या ठिकाणी तुम्ही इन्व्हेस्ट करा असं मी तुम्हाला ह्या ठिकाणी सजेशन देईन. सो आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.